नमस्कार, Sata's Kitchenमध्ये अगदी मनापासून तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट असा होणारा टोमॅटोचा झणझणीत ठेचा. एखाद्या वेळेस तुम्ही साधी भाजी किंवा साधे वरण बनवले असेल तर हा ठेचा तोंडी लावण्यासाठी नक्कीच बनवू शकता. इथे आपण पारंपरिक पद्धतीने टोमॅटोचा ठेचा बनवलेला आहे. चला तर मग कसा बनवला आहे ते पाहून घेऊया. इथे मी ठेचा बनवण्यासाठी 9-10 हिरव्या मिरच्या एका तव्यावर भाजून घेणार आहे. हिरव्या मिरच्या भाजण्याच्या अगोदर एकाचे 2 भाग करून घ्यायचे, म्हणजे हिरव्या मिरच्या भाजताना उडत नाहीत. मी तशाच वापरलेल्या आहेत. आता आपण मिरच्या छान भाजून घेणार आहोत. मिरच्या आपण मीडियम गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान भाजल्या जातात. फुल गॅसवर मिरच्या भाजल्या की त्या लवकर काळ्या होतात आणि ठेचा मग छान लागत नाही, त्यामुळे मीडियम गॅसवर मिरच्या भाजून घ्या. आता यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत आणि त्याही आपण भाजून घेणार आहोत. लसूण आणि मिरची छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी 1 ते 2 चमचे तेल टाकून घेणार आहे. तेल टाकले की मिरच्या उडण्याची शक्यता असते, त्यामुळे मिरच्या सांभाळून भाजून घ्या. आता इथे मी 2 टोमॅटो बारीक कट करून घेतले होते, ते यामध्ये टाकून घेते आणि त्यालाही मिरच्यांसोबत परतवून घ्यायचे आहे. इथे मी लालवाले टोमॅटो वापरलेले आहेत. तुमच्याकडे जर हिरवे टोमॅटो असतील तर तेही तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि त्यालाही छान परतवून घ्यायचे आहे आणि 1 चमचा मीठ टाकून घेतले आहे. मीठ तुम्ही चवीनुसार कमी जास्त करून घ्या. इथे आता शेंगदाणेही वापरू शकता, पण मला टोमॅटोच्या ठेच्यामध्ये शेंगदाणे आवडत नाहीत, त्यामुळे मी वापरलेले नाही. तुम्ही शेंगदाणेही टाकू शकता. आता याला आपण असे तांब्याच्या साहाय्याने ठेचून घेणार आहोत. गरम मिरच्या असल्या की लवकर ठेचल्या जातात, त्यामुळे गरम गरम ठेचा असा रगडवून घ्यायचा आहे. तुम्ही खलबत्त्यामध्येही ठेचा बनवून घेऊ शकता. ठेचा छान तयार झालेला आहे. आमच्या इथे हा ठेचा बनवला की तो काढून घेतला जातो आणि त्याच तव्यावर चपाती किंवा भाकरी या पद्धतीने पुसून घेतो. ही चपाती भाकरी खायला एकदम चवदार लागते. तुम्हीही नक्कीच अशा प्रकारे तव्याला चपाती किंवा भाकरी पुसून घ्या आणि खाऊन कशी वाटली हेही मला कमेंट करून कळवा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या सोप्या Recipes पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही ही रेसिपी पूर्ण पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण अशाच सोप्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया.